महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी सोरतापवाडी येथे माजी उपसरपंच भाऊसाहेब चौधरी आणि युवा उद्योजक अमोल काका चौधरी यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलंय. पालखी सोहळ्याचे अध्यक्ष शितोळे यांनी पालखी सोहळ्याविषयी माहिती देताना सांगितले की गेली 23 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी मुंबई ते अक्कलकोट जात असते. दरवर्षी सोरतापवाडी गावामध्ये मुक्कामी थांबत असते. चौधरी कुटुंबीय मुक्कामाची आणि महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करतात, असे वारीतील वारकऱ्यांनी सांगितलंय. यावर्षी देखील पालखीचं भक्तिमय वातावरणात भव्य स्वागत करण्यात आलं. स्वामींची आरती, भजन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक स्वामी भक्त आणि ग्रामस्थांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी सोहळ्यानं सोरतापवाडी गाव आणि परिसरामध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.